मांगते। सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक साहेब की। बंजारा समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश झालाच पाहिजे।
सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय।
जय सेवालाल। चलो, एगो कार्यक्रम वेगो आपणो से रोडे साइड मेळो भाऊ, भाऊ से साइड मेळो।
तो सेन विनंती छ, जत जत कार्यक्रम रे आपणे सेन हजर रेर छ। केणु एकच छ की आपण चालन आपणेन लोक न केंचा की घेते कतन काई करे नाही। ओर वासु सेन विनंती छ, व्यवस्थित घर जावजो।
आरक्षण देण्यासाठी जे रास्ता रोको आंदोलन करण्यात
सवारे 15 तारखेन जालनामा एक मोठो भव्य दिव्य आंदोलन करे आयो तो जत्रा आपण समाजेन वत उपस्थित होत आहे, वतरा लोकसंख्यामा उपस्थित होय।
आज इथं अन्नदानाचा वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे.
किती लोकांना वाटलं आतापर्यंत?
अंदाजे आतापर्यंत 1500 लोकांना वाटप झालेलं आहे.
काय उद्देश होता? याच्या नंतरही मोठे आंदोलन होणार आहे, असं सहकार्य राहणार आहे का तुमचं?
15 तारखेला पण मोठं आंदोलन करायचं चालू आहे. आम्ही समाजाच्या वरिष्ठ नेत्यांनी बैठक घेऊन ठरवल्यानंतर नक्कीच आम्ही याच्यापेक्षा मोठ्या संख्येने यामध्ये सामील होऊ.
समाजाचे जे युवक आहे बाकीचे, त्यांना काय प्रेरणा देणार, काय आवाहन करणार?
सगळ्यांना एकच माझं सांगणं आहे की याच्यामध्ये पक्षपात ते सगळं सोडून सगळ्यांनी एकत्रित येऊन समाजासाठी एकत्र आलं पाहिजे.
आपलं नाव?
माझं युवराज महादेव चव्हाण.